पत्नीने प्रियकराच्या मदतीने तीस लाख रुपयांची सुपारी देऊन पतीची हत्या घडवून आणल्याचा पर्दाफाश उल्हासनगर गुन्हे अन्वेषण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सोनवणे यांनी केला आहे. पोलिसांना दिल्लीतील निजामुद्दीन रेल्वे स्थानकावर सापळा रचून फिल्मी स्टाईलने सुपारीबाज आरोपीच्या मुसक्या आवळल्या असून पत्नीला अंबरनाथच्या राहत्या फ्लॅटमधून ताब्यात घेण्यात आले आहे, तर प्रियकर फरार झाला आहे. अंबरनाथमध्ये पत्नी सुमन झा व मुलांसोबत राहणारा सेहेचाळीस वर्षीय रमेश झा हा येथील एका फार्मा कंपनीत काम करत होता. अशातच पंचवीस फेब्रुवारीच्या रात्री साडेनऊ ते पावणे दहा वाजण्याच्या सुमारास रमेश झा यांचा मृतदेह अंबरनाथ बदलापूर रोडवरील पेट्रोल पंपजवळ मिळून आला. त्याची चाकूने भोसकून हत्या करण्यात आली होती. या घटनेची माहिती मिळताच अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यावर या गुन्ह्याचा समांतर तपास उल्हासनगर गुन्हे अन्वेषण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आला. अखेर सीसीटीव्ही फुटेज व गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी हे दिल्लीत पळून जात असल्याचे उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पोलिसांना समजले. तेव्हा thane गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सोनवणे, पोलीस राजेंद्र थोरवे, गणेश गावडे यांनी सत्तावीस तारखेला दिल्ली गाठून निजामुद्दीन रेल्वे स्थानकात फिल्मी स्टाईलने सापळा रचून दीपक कुमार शहा आणि संतोष गुप्ता यांच्या मुसक्या आवळल्या.
अंबरनाथ पोलीस स्टेशन येथे पंचवीस तारखेला एक तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला, ज्यामध्ये रमेश झा हे कंपनीमध्ये कामाला जात असताना दोन अज्ञात इसमांनी त्यांना अडवून त्यांना चाकूने भोसकून खून केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात हे प्रकरण आहे. हे पत्नी ज्यावेळेस दिल्लीमध्ये राहत होती त्यावेळेस तेथील एक व्यक्तीचे त्यांचे संबंध आले होते आणि ह्या संबंधाने दोन वर्षापूर्वी ती पत्नी या ठिकाणी नवऱ्याजवळ येऊन राहत होती. याच वादातून तिचा जो जो प्रियकर होता तो अंबरनाथमध्ये त्याच्या काही साथीदाराबरोबर आला, त्यांना त्या गुन्ह्याची टीप दिली. या कटामध्ये पत्नीचाही सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्याने तिलाही त्यामध्ये अटक करण्यात आलेलं आहे. सध्या यामध्ये दोन आरोपी, म्हणजे त्याची पत्नी आणि एक संघ विधी संघर्षग्रस्त बालक असे एकूण चार आरोपींना अटक करण्यात आलेला आहे आणि सध्या गुन्ह्याचा तपास चालू आहे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.